नमस्कार, मी पूजा राठोड. Jayadri Maharashtra न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
जेजुरीच्या मल्हारसागर कोरड्या पात्रातून गाळ काढण्यास चढाओढ, जेसीबी ट्रॅक्टरसह डंपर गाड्यांची रेलचेल, गाळयुक्त शिवार योजनेचा उडाला फज्जा, स्थानिक प्रशासनाचा अनभिज्ञ असल्याचा कांगावा, समाजसेवकाचा आंदोलनाचा इशारा. शासनाच्या वतीनं गाळयुक्त शिवार योजनेअंतर्गत करा नदीच्या मल्हारसागर नाझरे धरणाचा गाळ काढण्यास परवानगी देण्यात आली असून मात्र याबाबतच्या असलेली शेतकरी वर्गाकरिता अनुमती वगळता माती विक्री व्यवस्थापकांची आपल्या खाजगी वाहनांसह गर्दी वाढत असून काही अंश शेतकऱ्यांच्या शेतात माती जात जात उर्वरित बहुसाठा वीटभट्टी अन्य खाजगी उद्योगाकरिता परतालुक्यात जात असल्याचा आरोप करीत येथील सामाजिक कार्यकर्ते सोमनाथ शेवाळे यांनी आंदोलनाचा इशारा दिला आहे. वास्तविक पाहता इतरत्र तालुक्यातील जिल्ह्यातील गाळयुक्त शिवार योजना अंतर्गत सरकारकडून शासकीय निधी उपलब्ध करण्यात आला असून नाझरे करा नदीच्या मल्हारसागर धरणास मात्र निधी उपलब्ध न करता शेतकऱ्यांना मुक्त हस्ते गाळ उपसण्याची अनुमती देण्यात आली आहे. परंतु या धरणावर काही शेतकरी वगळता खाजगी डंपर ट्रॅक्टर आणि JCB machine अशा अन्य यंत्रणासह माती व्यावसायिकांची रेलचेल मात्र मोठ्या प्रमाणावर दिसून आली असल्याचे सांगत शेवाळे यांनी याबाबत स्थानिक शासकीय कर्मचारी ते अधिकारी वर्गांनी उडवाउडीचे उत्तर दिल्याचे सांगितले. परंतु संबंधित शासकीय कर्मचारी, अधिकारी, तलाठी, धरण शाखा अधिकारी यांच्यात नसलेली एक सूत्रता यामुळे कोणतेही स्पष्टीकरण समजू शकत नाही. सदर माहिती मिळवण्यासाठी स्थानिक शाखा अधिकारी नाझरे धरण शाखा यांची सलग 3 दिवस खुर्चीच रिकामी असल्याचे दिसून आले. तर धरणालगत असलेल्या रानमळा, धालेवाडी, जेजुरी, शिवरी तलाठी व मंडलाधिकारी यांनी उडवाउडीची उत्तरे दिली आहेत. वास्तविक पाहता सदर माती येणारा पावसाळा सुरू होण्याआधी नदी बांध भरावकरिता स्थानिक परिसरातील शेतीला दिली जावी. शासकीय कायदेशीर नियम व अटीनुसार या मृदा संपत्तीचे वितरण करावे. याशिवाय इतर तालुक्यातील धरणावर गाळ उचलण्यासाठी निधी उपलब्ध करून दिला आहे, तसा निधी नाझरे धरणासाठी उपलब्ध करून देण्यात यावा अशी मागणीही सोमनाथ शेवाळे यांनी केली आहे. प्रतिनिधी विजयकुमार हरिश्चंद्र, Jayadri Maharashtra न्यूज, जेजुरी.
जेजुरी खंडेरायाच्या या नाझरे जलाशयात पाण्याचा एकही थेंब नाही. महाराष्ट्राचे कुलदैवत असणाऱ्या भाविक भक्तांना इथे पाण्यासाठी वणवण करावी लागत आहे. तरी माझे शेतकरी या नात्याने असे म्हणणे आहे की नाझरे जलाशयातनं, वीर धरणातनं 100, 200, 300 किलोमीटर पाणी जाऊ शकतं, पण पुरंदरच्या या नाझरे धरणात 20 किलोमीटर पाणी का येऊ शकत नाही? याची जरा सरकारने याकडे सुद्धा लक्ष दिलं पाहिजे. आणि महत्त्वाचं म्हणजे आत्ता या नाझरे जलाशयात गाळ काढण्याची खूप गरज आहे, तरी शासनाने याच्याकडे लक्ष द्यावे.
गाळ काढत असताना हे गाळ दोनच गोष्टीसाठी वापरण्यात येतो. एक तर पहिली गोष्ट म्हणजे शेतीसाठी, दुसरी गोष्ट म्हणजे तलावा धरणाचा भराव्यासाठी, ह्यासाठी उपयुक्त केला जावा. तिसरी गोष्ट म्हणजे बेकायदेशीर ही वीट भट्टीला ह्याला माती जात आहे केडगावपर्यंत. आत्ता दोन गाड्यांचा आम्ही चौकशी केली तर ते बोलले भट्टीसाठी माती जात आहे. ह्याच्यासाठी शासनाने त्वरित निर्णय घेऊन गाळ काढण्याची परमिशन देण्यात यावी आणि ह्याच्यासाठी निधी जी बाकीकडे तालुक्यात टाकला आहे तसाच नाझरे धरणासाठी निधी टाकण्यात यावा. आता वेळ राहिलेला थोडा आहे, पावसाळ्याचे दिवस थोडे राहिलेले आहेत, त्याच्या आधी निर्णय घेण्यात यावा. एवढ्या 2-3 दिवसात जर निर्णय नाही घेतला तर उपोषणाला बसायची तयारी आहे.